पिंपळगाव लेप येथील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी शनिवारी पाच जुलै रोजी टाळ मृदुंगाच्या गजरात गावातून दिंडीची भव्य मिरवणूक काढली. या शाळेत दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आषाढी वारी हा उपक्रम घेण्यात आलाय. या वारीतून विद्यार्थ्यांनी दिंडीच्या माध्यमातून वारकऱ्यांना आषाढी वारीत मिळणाऱ्या भक्तिमय आनंदाची अनुभूती घेतली. पिंपळगाव लेप येथील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील संस्कृती, परंपरा यांचं जतन करावं हा आषाढी वारीमागचा उद्देश. या उपक्रमामध्ये शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, विद्यार्थ्यांना सोबतच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, भजनी मंडळ, शिक्षणप्रेमी पालक तसेच गावातील भगिनी व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. आषाढी वारीत विद्यार्थ्यांनी विठ्ठल व रुक्मिणीचा केलेला पेहराव, विद्यार्थ्यांची वारकरी वेशभूषा, भजनी मंडळाच्या मदतीने गावातील प्रभात फेरी, विठ्ठल मंदिरासमोरील रिंगण सोहळा हे या उपक्रमाचं खास आकर्षण ठरलं. सर्व विद्यार्थ्यांनी गावातील विठ्ठल मंदिरात श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेचं दर्शन घेऊन मंदिरासमोर रिंगण सोहळा केला. या रिंगण सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी गीत, गायन, नृत्य तसेच वारकरी फुगडीचाही आनंद घेतला. आषाढी वारी या उपक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत, भजनी मंडळ, सर्व शिक्षणप्रेमी पालक यांचं अनमोल असं सहकार्य लाभलं. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.